आजच्या व्हिडिओमध्ये चिकाच्या दुधापासून गूळ वापरून खूपच टेस्टी असं kharvas बनवणार आहे.
बघताच.
खूप टेस्टी आणि खूप छान दिसायले. त्यासाठी मी इथे गाईच्या चिकाचं दूध अर्धा लिटर घेतले. त्यामध्ये एक वाटी गूळ, गूळ टाकल्यानंतर इलायची पूड आणि एक वाटी आपण रोजच्या चहासाठी जे दूध वापरतो ते दूध गरम करून थंड करून टाकायचं. त्यानंतर दुधामध्ये गूळ विरघळून घ्यायचं. गूळ विरघळल्यानंतर ज्या डब्यामध्ये आपल्याला kharvas बनवायचं आहे त्या डब्यावर चाळणी ठेवून हे दूध टाकून घ्यायचं, कारण कधी कधी गुळामध्ये कचरा असू शकते. कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये स्टँड ठेवून पाणी टाकून ठेवायचं. पाणी गरम झाल्यानंतर हे खरवसाचा डबा ठेवून त्यावर झाकण ठेवून मग झाकून 25 मिनटं वाफून घ्यायचं. खरवसाचं डब्यावर झाकण ठेवायचं, त्यामुळे वाफेचं पाणी त्यामध्ये पडत नाही. खूपच मस्त असं kharvas तयार झालं. पूर्ण थंड झाल्यावर कट करून घ्यायचं. तुमच्या आवडीनुसार छोट्या किंवा मोठ्या आकाराच्या वडी कट करून घेऊ शकता. खूपच मस्त असे खरवसाचे वडी तयार झालेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. खरवसाच्या वडीला सजवण्यासाठी त्यावर पिस्ता आणि गुलाबाची पाकळी कट करून ठेवले.